नमस्कार अर्चना. अहो, काय झालं होतं? का गेल्या होत्या? नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक धन्यवाद. का गेले होते अर्चना ताई? मला कोणी बोलतच नव्हतं. गोल गोल फिरत होते लाईव्ह. अच्छा. हो, निघाली, निघाली. निघाली आता. आता मालेगावच्या पुढे आहे आता. ओके. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी तुमचा, भीमराव दादा? आत्ता जेवण केलं? खूप उशीर झाला. एवढा उशिरा? 4 वाजले ना. काम होतं, थोडा लेट झाला. अच्छा. साप वगैरे पकडायला पण बोलवतात ना तुम्हाला? हो, तेच. हा. रोज असतात का? हाय सुरेश दादा, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला, बोला सुरेश दादा, बोला. बोला.
झालं चहा पाणी? स्वागत आहे सुरेश दादा तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन लाईव्ह मध्ये. नवीन असाल चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आवाज कसला येतोय का? पाऊस येतोय? नाही नाही नाही, पाऊस नाही येते. अर्चना ताई काही तुम्ही लाईव्हला आले नाही तर काय? नाही आले. पाऊस नाही येते. पाऊस नाही येत आहे. प्रवासाचा आवाज आहे, प्रवासाचा. गाड्यांचा आवाज येतोय. विशाल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला विशाल दादा, कसे आहात? झालं का चहा पाणी? कुठे जात आहात? नाशिक. विमानात? विमान दिसतंय का तुम्हाला? लाल परीमध्ये आहात म्हणून आवाज येतोय. हा तेच ना, आवाज भरपूर असतो ना. ए विशाल दादा, तुम्ही जाऊ शकता, ते मी माझं मी बघेल, ठीक आहे. केस पुढे करायचे मागे करायचे मी माझं मी बघेल. हा, जाऊ शकता तुम्ही. तुम्हाला लाईव्ह मध्ये बोलायचं असेल व्यवस्थित तर बोला, नाही तर जाऊ शकता, काही हरकत नाही. हे हे कन्या काय पण काय, हे हे कन्या काय पण काय. काय रोज नाही फिरत, काल आली आणि आज रिटर्न चालली. काल मालेगावला आलेली लग्नाला, माहेरी, आता रिटर्न चालली. हे कन्या काय पण काय. तो कमेंट केली त्याला बोलतो. हा हा, अच्छा. कमेंट नीट करा सर्वांनी. विमानात मोबाईल चालतो का? अहो विमानात नाहीये बाबा, बसमध्ये आहे मी. बस बस बसमध्ये बस.
नाही, आता इथे महामार्ग पाहतो आता ते.
अरे ही शापूर आहे, कोणी बोटीत नाही म्हणतात.
दादा बोलायच्या लायकीचं तरी आहे का? मग लायकीचंच नाहीये. नमस्कार नितेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कुठे चालले आता? घरी घरी घरी. सध्या ओ my God, विमान उतरत आहे. <laughs> इज्जत केली की डोक्यावर बसतात. हा तेच ना मग. आपण व्यवस्थित बोलतो आणि ते वेगळंच त्यांचं चालू असतं.
नाही ना, डायरेक्ट महामार्गाला जाते ना.
ओके बाय ताई.
नाही नाही, ही गाडी शहापूर महामार्गाला जायचं. हा.
कुठून आला आहात निलेश दादा?
हा.
तुम्हाला माहिती नाही? तुम्ही किती वेळा येतात लाईव्हला? श्रीकांत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
शहापूर गाडी. हा.
नाशिक मधून आहे. आता ही लाईव्ह मालेगाव मध्ये, मालेगाव.
नाही नाही, शहापूर गाडी. नाही म्हणतात ना, महामंडळ दुसऱ्या गाडीने जावं लागतं.
पहिल्यांदा विमान उतरताना बघत आहे मी. हो का? चांगली गोष्ट आहे.
हा. हा, विचारून पाहतो जर तो विचार करतो. चालेल ना, विचारतो. हा हा हा, चालेल चालेल. हा हा हा.
मला नाही आठवत. हा नाही आठवत.
चालेल
बरं ठीक आहे, ठीक आहे.
चालेल.
पहिल्यांदा आले. नाही हो निलेश दादा, मी तुमची कमेंट खूप वेळा वाचलेली आहे. कुणाल दादा, कुणाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
दोन्ही बायपास
नवीन असाल चॅनलला जॉईन करा, त्यांना लाईक आणि रागू नका, मी चेष्टा करत आहे. कळलं कळलं मला, चेष्टा करताय, पण मग तुम्ही काही दुसरे घाण तर नाही बोलत आहे ना?
हॅलो. हा.
तर ठीक आहे. काही जण काही पण बोलून निघून जातात, मग राग येतो मला.
टेकडीवर उतरव म्हणे, टेकडीवर कुठे? हा.
ओके कुणाल दादा, बोला. कुणाल दादा कसे आहात तुम्ही?
चालेल, ठीक आहे. नाशिक एका मिनिटात पोहोचतो.
पंचवटी आणि त्र्यंबकेश्वर या फिरून. मी मी तिथेच राहते तर फिरतच असते नेहमी.
चालेल, ठीक आहे.
रेखाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आणि बदाम खायला लागतील मला. <laughs> रेखाताई कुठे चालला? आता घरी चालली रेखाताई, काल गेली होती. तुळशीराम दादा नमस्कार, कुठे फिरता आज? आज घरी चालली, मालेगावहून नाशिकला चालली.
भीमराव दादा, रेखाताई नमस्कार, जय भीम. कसं आहात तुम्ही? मी छान आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहे? तुम्हाला काय काय आवडतं? रेखाताई हॅलो दादा. रेखाताई, झाला का चहा वगैरे तुमचा? अक्षय दादा, हा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कुठे चालली? घरी चालली आता मालेगावहून. अक्षय दादा नमस्कार. नमस्कार अक्षय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. अजय दादा हाय. अजय दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. माझ्या दुसऱ्या चॅनलला कमेंट येत नाही. अच्छा. सतीश दादा, ज्यांना जसे संस्कार मिळतात ते तसे बोलत असतात, यामध्ये आपण काही करू शकत नाही. आज कुठे गेलता? अक्षय दादा, मी काल इकडे आलेली लग्नासाठी मालेगावला, आता रिटर्न चालली नाशिकला. कुणाल दादा, फेसबुक आवडतं का तुम्हाला? नाही, काही नाही आवडत. तेरे लो मैंने तेरा दिल दिल लिया क्या याद करोगे. हा हा हा, गाणं ना. कुणाल दादा, तुम्ही लई खूप चांगली दिसू लागली. अक्षय दादा, ताई काल माझ्या लाईव्हला खूप मोठं घोळ झाला. काय झालं? मुंडे दादा नमस्कार. कुणाल दादा जाऊ शकता, हे सगळं माहिती आहे मला. तर बाय बाय. रेखाताई हो का दादा? काय झालं अक्षय दादा? निलेश दादा सपोर्टिंग कमेंट बोला. निलेश दादा सपोर्टिंग कमेंट. काय झालं, काय झालं? अजय दादा, तुमचे व्हिडिओ खूप भारी आहेत, धन्यवाद. सोमनाथ दादा हाय. तुमची लाईव्ह असते का रेखाताई? अक्षयदा, काल तुम्ही गेल्यानंतर. हो का रेखाताई? आमच्या लाईव्हला पण या दादा. हाय.